नमस्कार. आता पार्थ आणि काव्याचं तर लग्न झालेलं असतं. नंदिनी आणि जीवाला मोठा धक्काच बसलेला असतो. गावकऱ्यांच्या विरोधात पार्थ आणि काव्या जात होते, पण गावकऱ्यांनी त्यांनाच धमकी दिली, जर हे लग्न झालं नाही तर आम्ही काय करू हे आमचं आम्हालाच माहीत नाही. ते काव्याच्या तोंडाला काळं फासायला देखील निघाले होते. आता गावकऱ्यांसाठी पार्थ आणि काव्या लग्न करतात हे जीवा आणि नंदिनीला नाही माहीत असतं, नक्की तिथे काय घडलेलं असतं. आता लग्न झाल्यावर जीवा लगेच काव्याला बोलतो, काव्या तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग तू दादाशी लग्न कसं करू शकतेस? काव्या म्हणते, मला हे लग्न करायचंच नव्हतं, हे या सर्व गावकऱ्यांसाठी मी लग्न केलं आहे, कारण एकदाचं लग्न करून आपण इथून निघून जाऊया हे एकच उद्दिष्ट माझ्यासमोर होतं आणि पार्थसमोर, म्हणून आम्ही हे लग्न केलं आहे. आमच्या दोघांनाही हे लग्न करायचं नव्हतं. मग जीवा म्हणतो, नव्हतं करायचं ना, मग आत्ताच्या आत्ता ते मंगळसूत्र काढून टाक. आता मात्र पार्थला धक्काच बसतो. जीवा असं बोलताच पार्थच्या पायाखालची जमीन हादरते, कारण आता काव्याच्या गळ्यात तर पार्थने मंगळसूत्र घातलेलं असतं. ते मंगळसूत्र तो तिला काढायला सांगतोय. काव्या कसं काढून देणार? काव्या काही मंगळसूत्र काढून द्यायला तयार नसते. जीवा म्हणतो, म्हणजे तू हे मंगळसूत्र काढणार नाही आहेस, म्हणजे तुझं माझ्यावर प्रेमच नाही आहे, हो ना? तुला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं. काव्या म्हणते, जीवा समजून घे, मला तसं काहीही नाही आहे, माझं तुझ्यावर खूप मनापासून प्रेम आहे, पण मी आता हे मंगळसूत्र नाही काढू शकत, माझं आणि पार्थचं लग्न झालं आहे. तेव्हा जीवा म्हणतो, मी मानत नाही तुझं हे लग्न, कारण तुझं आणि माझं लग्न होऊ शकतं, तुझं आणि पार्थ दादाचं नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता ते मंगळसूत्र काढ. तू काढतेस की मी काढू? असं म्हणतात जीवा काव्याच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढायला जातो, तोच पार्थ जीवाला थोबडवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली मंगळसूत्राला हात लावायची? ते माझ्या नावचं मंगळसूत्र आहे, ते आता काव्याच्याच गळ्यात राहणार, कारण काव्याचं आणि माझं कसं का होईना पण लग्न झालं आहे, आता आम्ही नवरा बायको झाले आहोत, त्यामुळे माझ्या बायकोच्या गळ्यातल्या मंगळसूत्राला तू नाही हात लावू शकत. जीवा म्हणतो, दादा दादा तू हे बोलतोयस, तू कसं असं बोलू शकतोस? अरे माझं काव्यावर प्रेम आहे आणि मी काव्याशीच लग्न करणार आहे. आता काव्याला काय बोलावं समजत नाही. घरातल्या सर्वांना सुद्धा धक्का बसलेला असतो. आता या भावाभावांच्यातच भांडणं चालू असतात. मालिनी विक्रम दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण दोघंही कोणीही ऐकून घ्यायला तयार नसतं. आता काय करावं दोघांना कळत नाही. इथे वसू तर स्वतःच्या रम्याला बोल लावत असते, मूर्ख कुठची, चांगलं आता इथे पार्थसोबत लग्न झालं असतं तर मूर्ख मुलगी कुठे जाऊन बसली आहे काय माहीत. मी सगळं नीट घडवून आणलं होतं, पण या मूर्खाने ऐनवेळी माती खाल्ली. आता इकडे नंदिनीचे आई वडील देखील टेन्शनमध्ये असतात. आता काय करायचं, काव्याचं तर लग्न झालं आहे आणि आपली नंदिनी परत आली, आता काय करायचं कोणालाच काही समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.